अजून काय आणू? काय आणायचं तुम्हाला सर?
हा बघा, ऐंशी वर्षाचा म्हातारा चहा पितोय.
काय खायचं?
हम्म?
काय खायचं?
तुला काय खायचं?
काहीच नाही खायचं.
इडली खायची ना?
इडली.
इडली खायची की मेद मेदूवडा खायचा?
मेदू वडा. इडली. इडली नाही खायची.
खाण्याचे सगळे पदार्थ माहिती आहे ना?
इडली नाही खायची, मेदू वडा खायचा.
अजून?
सांबार खायचं.
अजून अजून काय खायचं?
सगळं खा.
सगळं खायचं. बोल की बाबू, ए बाबू.
हो.
<laughs> असं नाही करू, असं नाही करू. गुड बॉय ना तू? तू कुणाचा आहे रे? तू कुणाचा आहे? आईचा की बाबांचा? आणि आई? मी नाही तुझी? नाही? बरं ठीक आहे. आता उद्या तुला घेऊनच जात नाही गार्डनला, शेताकडं फिरायला. बाबांनाच घेऊन या, चालेल ना? हं.
बाबा गाडी चालवून येते.
<laughs> शेतात गाडी चालवतात का?
ते एक स्कूटी होती ना काल तिकडं शेतामध्ये, एक स्कूटी चालली होती ना बांधावरून.
हा.
हम्म?
त्या शेतकरी काकांची होती ना ती.
आपल्याला ओरडतील ना ते. काय काय पाहिलं रे आपण तिथे शेतामध्ये?
जेवण.
शेतामध्ये जेवण पाहिलं का?
हा.
कसली शेती होती?
जेवणाची शेती.
जेवणाची कसली भाजी होती ती? कसली भाजी होती ती सांग ना.
ते तुला बरं राहू दे, राहू दे, नको फुटेल.
हे
तुला ना आता ओरडतील आपल्याला. आणि
हे पाहिजे,
ते काय आलं ना ते
हे पाहिजे.
घेता घेता.
आ? पाणी नाही त्याच्यात.
इडली पाहिजे ना तुला?
एक मीटर क्यों गा रहा है, मजाक कर रहा है क्या?
तुम्ही काय घेतलंय?
वडा सांबार.
तुम्ही काय घेतलंय सर? चला आता नाश्ता करून घेतो आणि त्याच्यानंतर ब्लॉग कंटिन्यू करतो. मी यांनी अजून पावभाजी बघितली नाही, त्याच्यामुळे तिकडं साहेबांचं चाललंय इडली खायचं काम. साहेबांना इडली तशी खूप आवडते. परत नक्की नाश्ता केलाय की काय केलंय? हम्म विहान पावभाजी खायची? पावभाजी खा ना.
चमचम
हा काय इडली
मी खाते.
इडली खातोय तो.
खा बाबा. पावभाजी आता मला संपत नाही, मला कोणतरी हेल्प करा खायला. इडली खाल्ली त्याच्यामुळे पावभाजी संपे ना आता. खायचं ते मला अजून. तुम्ही चहा घेत नाही ना?
घेत नाही पण आज वाटलं घ्यावा. चांगलं फक्त थोडासा गोड पाहिजे.
<laughs>
म्हणजे लोकांच्या मनाने बरं आहे.
तुम्हाला गोड पाहिजे होता का?
मेन काम जे करायचं ते राहिले आपलं.
असंच आहे तुमचं.
तुमचं किती वाजले?
वाजले बारा, साडे अकरा.
अपॉइंटमेंट कितीची होती?
अकराची.
तसं वेळेत नाही होत ना तिथं. हा बघा, ऐंशी वर्षाचा म्हातारा चहा पितोय.
आहे ना, चहा पी आधी.
किती वर्षाचा आहे तू? ऐंशी वर्षाचा म्हातारा. रोज नाही देत यांना चहा, कधीतरी पितो. कसा आहे म्हातारा ऐंशी वर्षाचा?
पी तू चहा पी. हळू पी, हळू. गरम आहे ना? नाही. अजून काय आणू? काय आणायचं तुम्हाला सर? पिऊन घे ना चहा. असं काय करतो?
अजून काय खायचं तुला?
डोसा.
अयो.
डोसा नाही मिळत तिथे.
डोसा.
नंतर खाऊ घरी जाताना आता.
नाही.
नको बाबू, पोटात दुखल ना.
चल, चहा पिऊन घे, जायचं. हॉस्पिटल बंद होईल तो चहा संपेपर्यंत.
बडी कुठे बडी?
हाय हाय, चहा पी आधी.
तुम्ही बघा ना त्याच्यात त्याचं करा ना.
ओ.
हम्म, बस. हे सांडेल, थांब.
चहावर कशाला पाणी प्यायचं आता?
<laughs> थांब ना.
तोंड धुवून आणते मी, थांबा. नका पुसून टिशूने. चल बच्चू माझ्यासोबत.
नाही.
जा, हँडवॉश करून ये तिकडून. जा, आई पण चालली.
नाही.
मग कोणासोबत आता?
काका.
हम्म, जा जा. कुठे मला दाखव, चल.
चला. स्वप्न जास्त नको खाऊ, परत पोटात दुखतं माहिती ना तुझ्या. जायला लागलो हॉस्पिटलला.
चल.
आता आलो हॉस्पिटलला.
पावडर देऊ ना?
नाही, पावडर आहे.
आहे, फक्त गोळ्या देऊ.
हो, फक्त टॅबलेट.
आज काहीच दिसत नाही, आज तुला स्टूलच नाही ठेवलं मी. आहे का बाहेर स्टूल?
हळू हळू, हे काच लागेल तुला.
लागेल तोंडाला, लागेल काच, काच लागेल.
पड लागेल त्यांना.
इकडे चल.
ओरडव काका त्याला. तुकडे करायचे ना? हो, द्या कट करून. <laughs> कंटाळला का रे तू विहान? हा, भरपूर वेळ झालाय बाहेर आहे ना. विहान इकडे बघ ना बाबू. हो बर.
बस.
असं झालंय कधी घरी जाईल,
काय?
असं झालंय कधी घरी जाईल म्हटलं, असं झालंय कधी घरी जाईल. बाबा कसं कसं तुम्हाला नाही कंटाळा आला
खोपडी नवी टाकली, लाईट नवी टाकली, खोपडी लाईट नवी टाकली.
का?
ती कशी लाईट फार काळी झाली, पिवळी, आतून उजेड पडत नव्हता.
आणि त्याला काय झालं वरच्याला?
काय लागा खोपडीला ते तर खराब झाली, इकडून खराब झाली.
त्याला हम्म हा का? गाडीच नवी घ्यायची.
जा तर बा, जा.
पॅक पकड नाही तर ग्लास टाकशील फोडून.
लवकर सांगत सांगत
तुमची पॅन्ट जपा नाही तर तुमच्या पॅन्टवर सांडेल तो.
रे, अरे इकडे तिकडे सांगू नको ना.